Good evening friend, Shubhada's ब्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. कसे आहेत सगळेजण? सगळेजण मस्त आणि स्वस्तच असताल. स्वस्त राहा, मस्त आणि मजेत राहा. तर बघा आता साडे आज आहे दसऱ्याचा दिवस, तर संध्याकाळची वाजलेले आहेत साडेसहा वाजले. देवापुढे दिवा लावलेला आहे, मी तयार झालेली आहे आणि देवीला देवाला जाऊन यायचे, गजानन महाराजांना पण जाऊन यायचे. तर चला हा व्हिडिओ स्किप न करता कंटिन्यू पहा. तर चला आम्ही कुठे जातो, तुमचंही देवदर्शन होऊन जाईल. चला तर मग थोड्या वेळाने भेटूया. हे पण तयार झालेले आहेत. चला हे बघा, हे पण असे कुर्ता घालून कुर्ता घालून तयार आहेत. आज आज माझं पिल्लू नाही आहे, विरांश विरांश गेला आहे नगरला त्याच्या आजीकडे, आजी आबांकडे. रसिका गेलेली आहे. रसिकाला बरं नव्हतं काल, तर दवाखान्यात नेऊन इंजेक्शन बिंजेक्शन आणलेलं, इंजेक्शन देऊन बरं वाटतं थोडं, पण विनायकच्या मनात होतं की आईवडिलांकडे जावं. तर रसिका म्हणली जाऊ देतो म्हणते मम्मी, आज जाऊन उद्या यायचं आहे. तर ठीक आहे म्हटली, जाऊन येतो आम्ही. तसंही तिची चुलत नणंद डिलिव्हरी झालेली आहे, तर लहान बाळ एकवीस दिवसाचं आहे, ते पाहायचं होतं. तर चला असू द्या, सासर माहेर सगळं माणसं सगळे माणसं दोन्हीकडचे धरून ठेवावे लागतात, दोन्ही दोन्हीकडच्या लोकांना पण पाहावं लागतं. चला तर मग असू द्या. चला आता निघालो फायनली. चार्जिंगचं बल्ब लावावं, चार्जिंगचं बल्ब लावलं म्हणजे चार्ज होतं. हे काय पक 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 करायला. घ्या. चला निघालो तर आम्ही आता. मुलं पळतात दना दना, आता मागून पळत होती.
Brought to you by Canara Bank. Together we can.
हे बघा खूप छान. आता हे बघा लाइटिंग. दर्शन घेऊन बसली इकडे. हे बघा दर्शन घेऊन निघालो आता. गजानन महाराज जाऊन चावी खाली पडली. दर्शन घेऊन निघालो आणि ह्यांचं मोबाईल राहिला होता घरी, त्याच्यामुळे ते नंतर आले. मी आधी दर्शन घेतलं आणि बसले होते. चला आता निघालो गजानन महाराजांना. एकदम कोपऱ्यात येतील का कोणी बिल्डिंगमधलं येत नाही, काय नाही, दिसत नाही तपलं. ते निदान नगरला होतं तरी लोक तरी हो की नाही, तिथे सीमोलंगला जायचे.
नगरची परंपराच वेगळी.
आमच्या बिल्डिंगमधले इथे कोणी दिसलं नाही,
तर कोणी येत नाही.
शांत वाटतं त्याच्यामुळे नाही का, सणासारखं वाटतच नाही मग.
रस्त्याने पण असे एवढी गर्दी वाटत नाही की नाही आज.
हे आता चौका चौकात थोडी गर्दी राहणार.
हां, म्हणजे सणाचं काय होतं, प्रत्येकजण आपापल्या घरी. तर बघू आता देवाचे देव ह्याच्यामध्ये महाराजांच्या इथं बघू, गजानन महाराजांच्या. अहो सोनं घेतलंच नाही ना,
मिळेल तिथं
कुठं मिळतं तिथे गजानन महाराजांचं देऊळ नाही ना.
चौकात आहे.
हां, गर्दी आज इकडं बघा गजानन महाराजांचं मंदिर आहे आणि खरंच की गर्दी दिसते बघा. हे बघा गजानन महाराजांचं मंदिर छान. हे बघा गर्दी बघा, हे बघा गजानन महाराजांचं दर्शनाला बघा गर्दी गर्दी रांगा लागलेली आहे.
हिरव्याच वाटतं. हे केल्यानंतर
हो हो हो.
रसिका का कुंकू गेलो.
गणगण गणात भूते गणात भूते गणात भूते गण गण गणात भूते गणात. ओम नमो भगवते वासुदेवाय. अच्छा निघालोय बघ काय हाताला रुमाल आहे का? कुठे गाडी लावली यांनी? निघाला होता दर्शन घेऊन. गर्दी आज होती, छान वाटलं, प्रसन्न वाटलं, मस्त वाटलं आज. हो की नाही? मस्त वाटलं ना दर्शन घेऊन?
मी बऱ्याच दिवसांनी आलो.
हा, खूप दिवस झाले येण्या काही होत नाहीये.
माझं अलीकडं येणंच होईना गणपतीच्या.
गजरा घेतला बघा मी एक छान. हे बघा
थाळी खाऊन जाणार होते, आज गेले का?
थाळी नाही, मग पिलूला हे खायचं होतं ना, इडली.
इडली.
हे पहा इथं छान डे देवीचं मंदिर आहे ना, काळूबाई.
देवीचं मंदिर आहे. हम्म.
हम्म, त्याच्यामुळे ना छान डेकोरेशन केलेलं आहे. कुठं हे कुठल्याला हे
हा,
कुठल्या भागाला हा?
सातारा रोड आपण जातो त्या रोडला.
हो का?
हे मधला भाग आहे.
का इथं देवीचं देऊळ आहे हे.
इतना कुछ जेन्युइन एक्सेसरीज
काळू काळूबाई माता मंदिर आहे वाटतं हे. हे काय काळूबाई माता मंदिर
भरोसा जेन्युइन का। Visit your nearest Maruti Suzuki dealership or genuine accessories website today. Finance.
हे पाहिजे इथं एंट्री इथनं काळूबाई माता मंदिर आहे.
लागला सिग्नल. ब्रिजवर का घेतो बरोबर.
हा हा हा
ब्रिजवरनच जाऊ.
हा चालेल.
पुढे उतरल्यावर घेतो बरोबर.
हम्म. आ हे बघा इथेही देवी बसवलेली आहे. तर हे उतरलेत <laughs> इकडं श्रीजी, हे बघा श्रीजी हॉटेल आहे इथे. तर तिथनं भाजी घेणार आहे. मी म्हटलं त्यांना तुम्ही भाजी आणा, मी बसते गाडीमध्ये. आणि तिथं तर काय जाऊन बसायचंच आहे, तर गाडीत बसते. आणि हे पहा छान आज दसऱ्याचा शेवटचाच दिवस आहे ना देवीचा. आज मला वाटतं इथं दांडिया असतो का नाही काय माहीत, असेल शेवटचा दिवस असल्यामुळे नऊ नंतर असेल. तर चला काय का होईना आपण जाता येता देवीचं दर्शन तर घडलं. मुखवटा दिसत असेल तुम्हाला. सोलापूरला आम्ही राहत होतो ना, नवीन लग्न झालं होतं त्यावेळेस आम्ही सोलापूरला होतो. माझं माहेर पण सोलापूर आहे. तर सोलापूरला ना गल्ली गल्ली म्हणजे गल्लीबोळामध्ये अगदी देवी बसली बसवली जात होते आणि डेकोरेशन करायचे. जसं गणपतीला वेगवेगळे विविध डेकोरेशन्स करतात, म्हणजे सजावटी किंवा ते वेगवेगळे दृश्य दाखवले जातात, त्यात नंबर पण काढले जातात. तसे असे वेगवेगळे सजावटी करायचे आणि एवढी चिक्कार गर्दी असायची. जसं गणपतीला गणपतीच्या वेळेस जसं पाहायला जातात लोक सजाव सजावटी, तसंच नवरात्रीच्या देवीच्या सजावटीला पाहायला जायचे. एवढी गर्दी असायची, भयंकर गर्दी असायची. त्यावेळेस ते वातावरण वेगळंच असायचं. ते एक एक आठवलं आठवलं की म्हणजे एक एक आठवतं आपलं आधीचे दिवस म्हणा की महालक्ष्मी म्हणजे महालक्ष्मी नाही, नवरात्रीचे नऊ दिवसामध्ये मग आम्ही दर्शनाला जात होतो डेकोरेशन पाहायला. बघा भाजी पार्सल घेताना तिथं चावी ठेवून आले गाडीची आणि इथं शोधतात. हे बघा वीस आणली का गाडी चावी?
ते स्कॅन करताना तिथं हे झालं, चावी ठेवली तिथंच राहिली, त्यांनी ठेवली ती बाजूला.
हां, काय बरं झालं, तुमचं नेहमीच आहे चावी गॉगल
हम्म, ते असं त्याला एक तर खिशे असे आहेत ना.
हां नेहमी विसरतात हे चावी गॉगल कुठे गेले तरी काउंटरलाच विसर विसर. चला आता घरी आलो आम्ही आता, आणि आता बसतो जेवायला. कपडे बिपडे चेंज केले, हातपाय धुतले, आता आता जेवायला बसणार आहे. चला तर मग जेवायला या सगळेजण आणि भेटूया अशाच नवीन एका ब्लॉग्समध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.